बोमा मारी राहणार सर. ओ म्हैस, हा हे हा हे आमना आमना वावर आहे ना तीन किलोमीटर आहे. मी आठून बस नका बांधवरच उतरस. हा हे हे ना म्हैस तीन तीन काबर लांबी राहिली सर. हे जीवा, ओ जीवा, अरे म्हैस केवढे डेअरीवर बांधले तुमच्या दिशे नाही राहिली का भाऊ?
अरे अरे वा वा, म्हैस काय भारी चारी हो. अरे म्हैस कोण चारी होती रे?
हा हा गणखडी मा मग कोणता टोरकाल माहित नाही, तो चारा मलाच माहित आहे.
हा एक काम करा ते, मग टाइम आहे का दूध दोवाना जाय पाडलो सोडवाय.
काय पल्लू, ते पल्लू कोणी सोडा रे का म्हणे?
हा सोडव रे. अरे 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 अरे
ए, ते बाहेर ते दाखलं बच्चा कोणता बी थाना लटकते.
अरे अरे ते दूध पिका बाबा.
पाल्लू उचलाच का बरं नाही?
अय लक्ष्मी, अगं दुधाची बादली आण. अरे
फाशी घेती फाशी घेईना लय ठरले ना. बायना बायना बोलता थटर रे डोकं विचारणार. अजिबू एकच थाना नको म्हणू ना, त्या तिन्ही थाना मुक्कावी जाते ना भाऊ. हा हे हा हे हा हे
या आता
द्या बरी काढ दूध. हा
बादली फुल भरली. आता एक काम कर, आई दूध शे ना अर्ध लाव डेरीले आणि अर्ध आपले घर ठेव.
काय? हा नाही बाबा, डेरीले डुरीले मी किती सुकायला आहे.
हा आणि मग
चांगले दूध दही बासुंदी खासू आणि रंगीन हात देखसू.
हा म्हातारपणे तू कितल्या बी गाला लावशी ना त्या बितड्या पडीत जा, ती जवान आहे, तू म्हातारी आहे.
तुला काय जीव बाहेर आहे ना?
म्हणजे सकाळी आमना घर डास्कर गेलो,
काय डॉक्टर नाही डॉक्टर
डॉक्टर म्हणे तुझ्या बायकोला डीटी बीटी झाली म्हणे.
हा डायबिटीस.
हा डायबिटीज आणा त्या गोळ्या गोळ्या आहेत ना, गोळीच मा पावशेर पावशेर दूध सांग, आमले पावशेर दूध देत जा.
हा आणि मग काय करू? वरे तिकडे पावसाना तोडना असं एक थेंब तसा ते बी भेटावं नाही तुले. हा
तू माया माये मग तुमले गोमाला सारा
अरे करायची माया माया म्हणे चार चार साल धरला सू पैसा आलाय आम्ही.
चार चार सालदार त्या सालदारातले माया मा येऊ दिसू आणि गुपचूप उसच मातून निघसून मग एक एक सालदारले असा सरी मा गोमाल कसा साले लागतात बरं आमना आधाच्या पाहिजे ना सर आमले खर्च आहे पैसा नाही मायना डीजे त्याचा डीजे वाजिरा ना त्या डीजे मा नाचनू का पैसा येतील.
हा
माझं नाव खंडू पाटील. माझ्या म्हाताऱ्याचं डोळ्याचं ऑपरेशन झालं, गावात शिबिर आलं तर डॉक्टर म्हणे त्याला गावरान म्हशीचं तूप खाऊ घाल. त्याने डोळ्याची नजर तेज, ज्याच्याकडे म्हैस त्याच्याकडे तूप. गावात बाळ्याच्या हिशावर म्हैस येईल. बाळ्याकडे जातो, दोन किलो तूप घेऊन येतो. दोनच मिनिटं फक्त, शेवट एंड कसा झाला ते ऐकायचंय आपल्याला. बाळ्या,
राम राम गांडू काका.
ए खंडू काका, एक काम कर, मला दोन किलो तूप दे.
दोन मिनिटं दोन मिनिटं. काय तूप मना इसावर दूध बी नाही, मूत बी नाही, ते शेण बी नाही, तूप बी नाही.
हा, अरे काय माणूस आहे तू, तुला एक आयडिया देऊ का?
आईला म्हणा का ओला फोन आहे
आयडिया वाला फोन सिम कार्ड नाही.
मग
आयडिया म्हणजे युक्ती बुद्धी सुचवू का?
काय म्हैस म्हणे उजाड पाय
हे दांडका घे, म्हैस तुझी होईन, तुझ्या हिश्यावर काय येईल?
तोंड काढला बाग
तोंडाला काढला भाग, आणि तुझ्या भावाच्या हिश्यावर एक काम कर, हे दांडकं तिच्या आहे ना, ज्या वेळेस म्हशीने धार फोडली, तुझा भाऊ म्हैस धुवायला बसला, हे दांडकं तिच्या नागपुड्यावर मार, म्हैस बी चाकणार.
शेप काढला बाग. टाकणार बादली का तिथं आपस ना पावर
तसं झालं दोन तीन वेळेस तसं कर. तुझा भाऊ विचारीन तुला, का रे बाया असं का बरं करतो? तू काय सांगायचं? तोंडा काढला भाग कुणाचा? माझा. शेप काढला भाग तुझा. तुझा काय संबंध आला रे? मी तोंडाला मारू का तोडो तुझ्या अंगी?
म्हैस म्हणा अंगेला तिथे चालू म्हैस.
हो, येऊ का? दोन किलो तूप.
या या गांडू काका. म्हैशी लागली रे.
गया तुम्हाला तोंड नाही आपतो तुला पाणी पाडलो मोर गेले
काय झालं? काय पाडलो बरं मग काय द्या जीवला ऐकतात याने चांगलं काढले कुठार बरोबर निमले टांग दे बरोबर म्हैस दूध दे.
मग आई म्हैस
आयडिया करणं पडत. चांबड तुम्ही चांबडणी ढेप फाड राहिली, ढेप फाड राहिली, हात पाय खसते काय घडी घडी तूच दोस्ती हात पाय खस.
हा ना.
होईल तुम्ही दोवा.
हो. मी धोका.
हा बाहेर जिबू तुझे मालट्रक पलटी होई दे.
हो करतो तू आधी हात करतो. अरे बाळ्या,
काय
अरे तुझ्या बोलणीने मला रातभर झोप लागली नाही. हा.
आमना जुडाने त्रास देना काय?
अरे बाळ्या, तू म्हैसना तोंडवर खबर मार रे ना म्हणाय तू नाही.
हो शेपकडला भाग कोणा, तोंडकडला भाग मी फोडी टाकू का तोडी टाकू तुला काय शे म्हणू ना
एक काम कर, हाय म्हैशी ना हाय तूच लिटा.
असं का?
आता ऐका.
राम राम ऐका गाणे.